नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनल मोरे आणि फॅमिलीमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की घडीची चपाती कशी बनवली जाते. प्रथमतः आपण गोळा घेऊन थोडासा लाटून घेतलेला आहे. गोळा थोडा लाटून घेतल्यावर त्यावर आपण तेल लावून घेऊया. तेल लावून झाल्याच्या नंतर समप्रमाणात त्याची अशी त्रिकोणी आकाराची घडी करून घ्यायची आहे व थोडेसे पीठ लावून लाटण्यासाठी घ्यायचे आहे आणि मग साईड साईडने आरामात लाटायचे आहे, जेणेकरून साईडचाच भाग हा बारीक होईल. मध्ये जास्त पातळ नाही करायची चपाती. मध्ये जर चपाती जास्त लाटली गेली तर मग चपाती अशी टम्म फुगत नाही. त्याच्यामुळे साईडचे काठ असतात ना, ते प्रथमतः बारीक करत चपाती गोल गोल लाटत राहायची आहे आणि चांगला गोलाकार आकार आल्यानंतर आपण चपाती भाजण्यासाठी तव्यावरती टाकायची आहे. आता आपली चपाती बनवून रेडी आहे. आता आपण ती तव्यावरती टाकलेली आहे. मग एक साईड चांगली थोडी भाजून झाल्यानंतर आपण तिला दुसरी साईड भाजण्यासाठी घेऊया. आता तुम्ही बघू शकता एक साईड भाजून होत आलेली आहे. आता आपण चपाती पलटून घेऊया. आता चपाती चपाती पलटून घेतलेली आहे, बघा तुम्ही बघू शकता. आता त्या चपातीला वरच्या साईडला चांगलं तेल लावून घेऊया. तुम्ही कमी तेलाची देखील बनवू शकतात. आम्ही तर मीडियमच तेल लावतो, जास्त तेल नाही वापरत, जेणेकरून आता तेल लावून छान प्रकारे बघा कशी टम्म चपाती फुगलेली आहे. दोन्ही साईडनी चांगली भाजून घ्यायची आहे. बघा तुम्ही बघू शकता घडीची चपाती कशी टम्म फुगलेली आहे. दोन्ही साईडने चांगली भाजून घेतलेली आहे चपाती. हे बघा दोघी साईडने चांगली चपाती भाजून घेऊया आणि घडीची टम्म फुगलेली चपाती आपल्यासाठी भाजून रेडी आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही देखील अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. बघा आपली चपाती बनून रेडी आहे.